मित्रांनो नमस्कार, S B G academy online educational प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, बॉम्बे हायकोर्टमार्फत दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी एक्झाम झाली त्या एक्झामच्या अंतर्गत विद्यार्थी मित्रांनी जे ॲप्लिकेशन केलं होतं ऑनलाईन, त्या संदर्भात त्यावेळेसच त्यांनी ज्या इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना दिल्या होत्या त्या आपण थोडक्यात बघणार आहोत. कारण काही मुलं लास्ट स्टेजला येऊन जी माहिती ऑनलाईन भरताना चुकीच्या पद्धतीने भरली जाते किंवा नजर चुकीने चुकीची भरली जाते, तर ते म्हणजेच त्या ज्या प्रोसेस आहे ती प्रोसेसमधून बाहेर फेकले जातात. त्यासाठी एकदा या सूचना आपण बघणार आहोत. तर बघा, अर्ज भरण्यासाठी दिलेल्या काही महत्त्वपूर्ण सूचना. तर बघा, ही एक नंबरलाच त्यांनी दिलेली होती ही सूचना. अर्जांची छाननी संगणकीकृत कार्यक्रमाद्वारे केली जाईल, म्हणजेच कॉम्प्युटराईज जी प्रोसेस आहे त्याच्यानुसार ॲप्लिकेशनची स्क्रुटिनी जी मित्रांनो ती केली जाणार आहे. म्हणून उमेदवाराने ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी लिपिक पदासाठीची संपूर्ण तपशीलवार जाहिरात वाचावी. रजिस्ट्री त्या संदर्भात कोणतीही चौकशी तक्रार विचारात घेणार नाही. तर यासाठी त्यांनी लिपिक पदासाठी जी जाहिरात दिली होती मित्रांनो, त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला वाचणं गरजेचं होतं आणि ते तुम्ही वाचले देखील असतील. तरी परंतु तरी देखील आपण हे मुद्दे का घेत आहोत, कारण परत एकदा तुम्ही रिवाईज करून घ्या की काही ठिकाणी तुमची मिस्टेक झाली आहे किंवा कसे. तर पुढचा मुद्दा होता चार नंबरचा, उमेदवाराने त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या शैक्षणिक कागदपत्रांनुसार प्रमाणपत्रानुसार योग्य पूर्ण नाव म्हणजे स्पेलिंग भरावे. तर बघा, आता काही विद्यार्थी मित्रांचं दीपक नाव असेल तर D I P A K अशी स्पेलिंग असते किंवा D double E P A K अशी स्पेलिंग असते, परंतु डॉक्युमेंट्सला जी स्पेलिंग असेल मित्रांनो ती स्पेलिंग त्या ठिकाणी भरणं तुम्हाला गरजेचं होतं. त्यानंतर सातवा मुद्दा त्यांनी दिलेला होता, उमेदवाराने जन्म प्रमाणपत्र, शैक्षणिक कागदपत्र इत्यादीनुसार त्याची तिची योग्य जन्मतारीख भरावी. म्हणजे डॉक्युमेंट्सला जी तुमची जन्मतारीख असेल, डेट ऑफ बर्थ, ती तुम्हाला त्या ठिकाणी भरणं गरजेचं होतं होतं. तर बघा, हे मुद्दे जे आहेत मित्रांनो इंग्लिशमध्ये दिलेले होते, याचं मी मराठीत या ठिकाणी ट्रान्सलेट केलेलं आहे. त्यानंतर नववा मुद्दा त्यांनी दिला होता, शैक्षणिक पात्रतेची माहिती भरताना उमेदवाराने त्याची तिची पात्रता खालीलप्रमाणे नम या खालील क्रमाने नमूद करावी. म्हणजे सिक्वेन्स जो होता तुम्हाला तो या पद्धतीने दिला होता त्यांनी, म्हणजे एस एस सी दहावी, त्यानंतर एच एच एस सी बारावी, ग्रॅज्युएशन पदवी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजेच पदव्युत्तर पदवी, अशा पद्धतीने तुम्हाला जी तुमची पात्रता होती त्या ही शैक्षणिक क्रम या याच्यानुसार त्या ठिकाणी लावणं गरजेचं होतं. त्यानंतर बघा, या शैक्षणिक पात्रता जो क्रम होता त्याच्यानुसारच त्यांनी ए बी सी असे देखील उपघटक दिलेले होते. पहिला ए बघा, उमेदवारांनी पदवीच्या रकान्यात शैक्षणिक पात्रतेचा तपशील या शीर्षकाखाली पदवीच्या रकान्यात गेल्या वर्षी पदवीमध्ये मिळालेले गुण नमूद करावेत, मागील वर्षाचे गुण नमूद करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच तुमचं लास्ट इयरचं जे लास्ट इयरचे जे गुण असतील मित्रांनो, मार्क्स, त्या तेच तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचे होते. काही वेळेस कसं असतं, एस वाय आणि टी वाय या दोन्ही वर्षाचे एकत्रित गुण जे आहेत ते आपण त्या ठिकाणी मेन्शन करत असतो, परंतु त्या ठिकाणी तसं मेन्शन न करता लास्ट इयरला जे तुम्ही मार्क्स प्राप्त केले होते तेच त्या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचे होते. त्यानंतर बघा, टीप दिली होती, जर गेल्या वर्षी दोन सेमिस्टर असतील तर दोन्ही सेमिस्टरचे एकूण गुण आणि मिळालेले गुण हे गेल्या वर्षीच्या पदवीसाठी नमूद करावे. तर बघा, सेमिस्टर पद्धत आल्यानंतर लास्ट इयरला जे फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टर असेल त्या दोन्ही सेमिस्टरचे गुण तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचे होते. त्यानंतर बी मुद्दा बघा त्याच्यातला, ज्या उमेदवारांनी पाच वर्षांचा एल एल बी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे त्यांनी शैक्षणिक पात्रता रकान्यात पदवीधर आणि प्रवाह रकान्यात एल एल बी तीन वर्ष आणि तृतीय वर्षाचे एल एल बीचे गुण नमूद करावे. प्रवाह रकाना म्हणजेच तुमची जी आपली शाखा असते, ब्रँच, ती त्या ठिकाणी एल एल बी अशी नमूद करणं आवश्यक होतं. त्यानंतर बघा, अशा उमेदवारांनी पुन्हा शैक्षणिक पात्रता रकान्यात पदवीधर आणि प्रवाह रकान्यात एल एल बी पाच वर्ष आणि पाचव्या वर्षाचे एल एल बीचे गुण नम नमूद करावेत. अशा पद्धतीने ही देखील सूचना दिलेली होती एल एल बीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर बघा, काही बोर्ड विद्यापीठांच्या गुणपत्रिका टक्केवारीऐवजी टक्केवारीऐवजी grade, C G P A, S G P A या स्वरूपात दिल्या जातात. या प्रकरणात अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी संबंधित बोर्ड विद्या विद्यापीठाकडून विषयवार गुण, एकूण गुण आणि टक्केवारी असलेली मार्कशीट मिळवावी आणि संबंधित कॉलममध्ये दिलेल्या सूचनांनुसार मार्कशीट भरावी. तर बघा, आता मार्कशीटमध्ये मित्रांनो आपले पर्सेंटेजऐवजी ग्रेड पद्धत किंवा सी जी पी ए, त्याच पद्धत पद्धतीने एस जी पी ए अशी पद्धतीने आपले गुण दिलेले असतात. आणि या एस जी पी ए किंवा सी जी पी ए असते मित्रांनो, त्याची टक्केवारी आपल्याला आपल्या विद्यापीठाकडून मिळत असते, ती तुम्हाला प्राप्त करणं गरजेचं होतं आणि त्याच टक्केवारीनुसार त्या ठिकाणी तुम्हाला जो कॉलम दिला होता त्याच्यात ते मार्क्स भरायचे होते. तर बघा, उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडून वेळोवेळी विनंती केल्यावर C G P S G P A पत्रकांसोबत सदर मार्कशीट सादर करावे. तर हे मार्कशीट जे मित्रांनो C G P S G P एचे गुणांसंदर्भात म्हणजेच कन्व्हर्जन मार्कशीट म्हणतो आपण त्याला, ते विद्यापीठाकडून जारी केलं जात असतं. त्या ठिकाणी तुम्हाला रिक्वेस्ट करून किंवा अर्ज करून ते तुम्हाला प्राप्त करता येईल. जर तुम्हाला अंतिम प्रोसेसला तुम्ही असाल, म्हणजेच निवड यादी ज्यावेळेस लागेल त्यावेळेस डी व्हीसाठी तुम्हाला हे मार्कशीट जे ते प्राप्त करणं गरजेचं असणार आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना त्यांनी अर्ज भरताना दिल्या होत्या त्या आपण बघितल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.